सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. पाथर्डी शहरातील मध्यवर्ती आणि वाहतूक गर्दीचा मुख्य केंद्र असलेल्या कोरडगाव चौकात गुरुवारी दुपारी एक दुर्दैवी आणि भीषण अपघात घडला. या अपघातात विकास परमेश्वर सोनमने या युवकाचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात युवकाचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. उन्हाचा पारा चाळीस अंशाच्या पुढे सरकला असून ग्रामीण भागात संचारबंदीसारखे वातावरण निर्माण झालंय. वाढत्या उन्हामुळे अत्यावश्यक कामाशिवाय कोणीही घराबाहेर पडताना दिसत नाही. एरवी गजबजलेल्या नगर पुणे महामार्गावर सध्या शुकशुकाट दिसत असून वाढत्या उष्णतेमुळे मानवासह प्राणी मात्रांचा जीव कासावीस होताना दिसत आहे. नगरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषणाच्या पथकाने नेवासा व शेवगाव येथील दोन ठिकाणी छापे टाकून वाळू तस्करी करणाऱ्यांकडून बावीस लाख सत्तर हजारांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. नेवासे येथे पाच जणांवर तर शेवगाव येथे दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत माहिती अशी की पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यामधील अवैध व्यावसायिकांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिले. त्याप्रमाणे दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार गणेश लोंढे, बाळासाहेब नागरगोजे, किशोर सिरसाट, अशोक लिपणे, शिवाजी ढाकणे, विशाल तनपुरे व रणजित जाधव अशांचे पथक तयार करून अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथक रवाना केले होते. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरात काल दिनांक दहा एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास भरधाव वेगात आलेल्या कंटेनरने रस्त्याच्या कडेला असलेली अनेक वाहने उडवून नगर मनमाड राज्य महामार्गावरील एका हॉटेलमध्ये शिरला. या घटनेत प्रचंड नुकसान होऊन तीन जण गंभीर जखमी झालेत. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. जिल्हा रुग्णालयात दाखल केलेल्या चार भिक्षेकरूंचा उपचार सुरू असताना झालेल्या मृत्यूनंतर शिर्डीतील भिक्षेकरूंचे धक्कादायक वास्तव्य समोर आलंय. यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाल्यानंतर जिल्हा रुग्णालयाने सावध भूमिका घेत असून शवविच्छेदन अहवालाबाबत गुप्तता बाळगली आहे. नाशिकचे आरोग्य उपसंचालक यांना आज शुक्रवारी शवविच्छेदन अहवाल सादर केला जाणार आहे, तर चौकशी समितीचा अहवाल सोमवारी रुग्णालयास प्राप्त होणार आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना या दोन्ही कारखान्याच्या निवडणुका बिनविरोध होण्याच्या मार्गावर आल्या आहेत. उमेदवारी अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवस अखेर दोन्ही कारखान्यांमध्ये एकाही विरोधकाने अर्ज दाखल केला नाही. दोन्ही ठिकाणी विरोधकांनी माघार घेताना जारी केलेल्या पत्रकामध्ये सत्ताधाऱ्यांवर विविध आरोप केल्यात. विशेष म्हणजे थोरात आणि विखे एकमेकांचे कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी असून त्यांच्या कारखान्यामधील विरोधकही विखे विरुद्ध थोरात अशाच गटाचे मानले जातात. आमदार रोहित पवार यांना धक्का देण्यासाठी सभापती राम शिंदे यांनी कर्जत नगरपंचायतीमध्ये ऑपरेशन लोटस वापरलाय. कर्जत नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या गटाने आमदार पवार यांच्या नेतृत्वाखाली स्पष्ट आणि पूर्ण बहुमत असताना देखील पडद्यामागे मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय घडामोडी घडल्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पाडण्यात त्यांना यश आलंय. राजकारणामध्ये मुरब्बी व ज्येष्ठ असणारे सभापती राम शिंदे यांनी आमदार रोहित पवार यांना राजकीय शह दिला. नगर तालुक्यातील जेऊर येथील कांदा व्यापारी अक्षय कटारिया यांच्या कांद्याच्या चाळीला बुधवारी रोजी दुपारी लागलेल्या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झालंय. महावितरणाच्या गलथान कारभारामुळे आग लागल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. जेऊर येथील प्रसिद्ध कांदा व्यापारी अक्षय कटारिया यांच्या गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्यालगत कांद्याच्या चाळी आहेत. कांदा चाळी पूर्णपणे कांद्याने भरलेला आहेत. भिक्षेकरी नसताना पकडून नेलं. पिंपळस येथील सारंगधर वाघमारे व शिर्डी येथील इसार शेख यांचा विसापूर येथील भिक्षेकरी गृहात मृत्यू झाला असा आरोप करत संतप्त नातेवाईकांनी या दोघांच्या पार्थिवासह पोलीस ठाण्यासमोर काल रात्री उशिरापर्यंत ठिय्या मांडला. या प्रकरणात दोषी असणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली. पोलीस अधीक्षक शिरीष वमने यांनी यासंदर्भात पंचनामा व उत्तरीय तपासणी अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्यानुसार कारवाई करण्याचे तसेच फिर्याद दाखल करून कारवाईचे आश्वासन दिले. त्यानंतर वातावरण निवळलं. राहुरी इतिहासात सव्वीस मार्च हा काळा दिवस ठरला. महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना झाली. या घटनेतील आरोपी निष्पन्न झाल्याची माहिती आहे, मात्र पोलीस त्याची नावे जाहीर करत नाहीत. आता हा तपास सीबीआयकडे वर्ग करावा. दहा दिवसात आरोपींची नावे जाहीर करा, अन्यथा राज्यभर आंदोलनाचा भडका उडेल असा इशारा देताच देवळाली प्रवरातील एकोणीस तरुणांवर दाखल झालेले खोटे गुन्हे मागे घ्या अशी मागणी मराठा एकीकरण समितीने केली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.